दोन्ही हात तुमचे एकमेकांवर चोळून तुम्ही बघा बरोबर विशुद्ध चक्र म्हणजे कंठाच्या मध्यस्थानी ठेवा. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा पूर्ण रेकीचं ध्यान होईपर्यंत ताठ ठेवण्याचा प्रयत्न करा. विशुद्ध चक्र, आपण जे अन्न ग्रहण करत आहोत त्याची पूर्ण शुद्धता, विचारांची शुद्धता, आकाश तत्वरूपी आपले विचार त्यांची शुद्धता, आपल्या स्वतःचा शोध घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे हे चक्र, विशुद्ध चक्र. या ब्रह्मांडाची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा अतिशय सूक्ष्म स्वरूपामध्ये जिथे आपला जन्म झाला, कल्पना करा आपल्या स्वतःचा आपण शोध घेत आहोत. नक्की ह्या आयुष्यामध्ये आपल्याद्वारे आपल्याला नक्की काय करायचं आहे, आपल्या आयुष्याचे ध्येय आपल्याला प्राप्त होत आहे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने. आता कल्पनेमधून ही वैश्विक ब्रह्मांडीय शक्ती, जिचा रंग आत्ता आकाशी आहे, अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रामधून आतमध्ये येते. चैतन्यरूपी ही ऊर्जा, तिचा प्रवेश आपल्या शरीरात झालेला आहे. डाव्या नाकपुडीमधनं जो श्वास आतमध्ये येतोय, आकाश तत्वरूपी हा श्वास आपल्या विशुद्ध चक्रावर आपल्याला जाणवतोय. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं त्याचा आत प्रवेश झालेला आहे. अतिशय पवित्र असलेली ही पवित्र मनुष्य योनी शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्ट्या आपण एकदम सक्षम आहोत. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत.
कल्पना करायची आकाशी रंगाची ही ऊर्जा चक्राकाररित्या आपल्या विशुद्ध चक्रामध्ये फिरत आहे. आकाश तत्व म्हणजे शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. जेव्हा शरीरामध्ये पोकळी निर्माण होते त्या पोकळीमध्ये अदृश्य स्वरूपामध्ये आहेत विविध गोष्टी, ज्याच्यामध्ये आहे अदृश्य स्वरूपामधील ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आणि ह्या पोकळीमध्ये सामावलेले आहे या आयुष्यावर आपले असलेले भरपूर प्रेम. प्रत्येक श्वास खूप महत्वाचा. या श्वासाची किंमत आपल्याला कळालेली आहे. या देहामध्ये जेव्हा श्वास असतो तेव्हा प्रत्येक अवयवाचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू असते आणि जेव्हा या देहामध्ये श्वास नसतो तेव्हा या देहाचा काहीही फायदा नसतो. आता बंद डोळ्यांमधून एक दिव्य अशी ज्योत बघण्याचा प्रयत्न करा. आपण एक ज्योती स्वरूपामधील पवित्र आत्मा आहोत. या पवित्र आत्म्याला कोणी मारू शकत नाही, ज्याचा अंत नाही आहे, जो अमर आहे असा हा ज्योती स्वरूपामधला आत्मा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने आपण शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत.
आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण करण्याचा आपला निश्चय एकदम ठाम झालेला आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग अतिशय सावकाश श्वास सोडत बीजमंत्र हमचं उच्चारण करायचंय. जाणीवपूर्वक जेव्हा तुम्ही श्वास घेता त्या श्वासासोबत तुमचे पोट बाहेर आले पाहिजे. या ठिकाणी तुम्ही श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत त्यावेळेस तुमचे पोट आतमध्ये गेले पाहिजे आणि श्वास सोडत तुम्ही बीजमंत्रांचं उच्चारण करायचंय. पूर्ण लक्ष आपल्या कंठस्थानी घेऊन या. ज्योती स्वरूपामधील आपल्या स्वतःचा विचार करायचा आहे. बंद डोळ्यांमधून दोन्ही भुवयांच्या मध्ये सुंदर अशी ज्योत बघण्याचा प्रयत्न करा. त्या ज्योतीचा प्रकाश पूर्णपणे केशरी आणि पिवळा आहे आणि तिचा प्रकाश पूर्ण आपल्या आज्ञाचक्रामध्ये पडलेला आहे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपले रेकीचे गुरु डॉक्टर मिकाओ उसुई, वासंतीताई, त्यांच्यामध्ये असलेला एक पवित्र आत्मा, असा पवित्र आत्मा की जो आजही आपल्याला आशीर्वाद देत आहे, कारण आत्म्याला मरण नाहीये. त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आता आपले आध्यात्मिक गुरु दत्त गुरु माऊली, चैतन्यरूपी त्यांचा अवतार, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या घडत आहेत, ज्या घडणार आहेत, हे सगळे दत्तगुरु महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे होत आहे, आपल्या भल्यासाठी होत आहे. खूप आभार दत्तगुरु महाराजांचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. हा पवित्र मनुष्य जन्म आपल्याला ज्यांच्यामुळे मिळाला आहे ते आपले आई आणि बाबा, त्यांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. एक पुण्यात्मा ज्यांच्याद्वारे आपल्या आयुष्याला ध्येय प्राप्ती झालेली आहे, हे सुदृढ शरीर ज्यांच्यामुळे आपल्याला मिळालेले आहे, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपले प्रथम गुरु आपले आई आणि बाबा, मातृदेवो भव पितृदेवो भव, त्यांना साष्टांग प्रणिपात. कल्पना करा त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे. सुंदर असा प्रकाश आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. दिव्याच्या स्वरूपामधील आत्मज्योत जिचा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. पिवळी असणारी ही दिव्याची ज्योत, आत्म्याची ज्योत, तिचा प्रकाश आता आकाशी झालेला आहे आणि हा आकाशी प्रकाश आपल्या विशुद्ध चक्रावर पडलेला आहे. कल्पनेमधून रेकीचे चिन्ह या चक्रावर काढण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक ऊर्जा दूर करणारे शक्तीचे चिन्ह चोकुरे चोकुरे चोकुरे. आपण एक दिव्यात्मा, सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. अपेक्षा शून्य जीवन आपण जगत आहोत. जेव्हा आपण कुणाकडनं कधीच काही अपेक्षा करत नाही, आपण जास्तीत जास्त सुखी व्हायला लागतो.
खूप आभार म्हणायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, या सुदृढ शरीराचे बीजमंत्रांद्वारे. हम हम हम. कल्पनेमधून 16 पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल कंठाच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. या आकाशी रंगाच्या फुलाच्या मध्यस्थानी आहे मूळ बीजमंत्र हम आणि अनुक्रमे जे एक एक बीजमंत्र आहे त्याचं उच्चारण आता आपण करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत एकेका बीजमंत्राचं उच्चारण करा. अम आम उम उम रुम रुम एम ऐम इम इम. ओम औम उम उम. अम. आहा. रुम रुम. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. अतिशय हुशार असलेली ही पवित्र मनुष्य योनी, या मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे. हमद्वारे हम. आकाशी प्रकाश आपल्या दोन्ही खांद्यांवर पडलेला आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. प्रत्येक अवयवाला आकाशी प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा आणि बीजमंत्रांचं उच्चारण करा. हम. रेकीमधील महत्त्वाचे चिन्ह, संतुलनचे चिन्ह, सेहेकी सेहेकी सेहेकी. या सेहेकीच्या चिन्हामध्ये आपल्या स्वतःला बघायचे. पूर्ण संतुलन आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास. हे जग जिंकण्याची ताकद आपल्या दोन्ही हातांमध्ये आहे. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही हातांचे. हमद्वारे कल्पनेमधून दोन्ही हातांवर, तळ हातांवर रेकीचे चिन्ह बघण्याचा प्रयत्न करा.
खूप आभार हमद्वारे. हम. अगदी सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सुंदर अशा आकाशी प्रकाशामध्ये या चक्राला बघायचे. इंट्युशनशी संबंधित असलेले हे चक्र या ब्रह्मांडीय शक्तीच्या आशीर्वादाने आपले आज्ञाचक्र व्यवस्थित काम करत आहे. भविष्यातल्या संकल्पना आपल्या स्पष्ट झालेल्या आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे बीजमंत्र ओमद्वारे. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. एक दिव्य प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. अगदी सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सूर्यासारखे तेज आपल्या बुद्धीला प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या बुद्धिमत्तेचे. कल्पनेमधून रेकीची चिन्ह आपल्या दोन्ही मेंदूंवर काढा आणि ओमचं उच्चारण करा.
चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे इतरांचा कल्याण करण्याचा विचार आपला ठाम झालेला आहे. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार आपल्या चांगल्या बुद्धिमत्तेचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, प्रत्येक श्वासाचे खूप आभार. वायू तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम वायू तत्वाद्वारे शरीरातल्या विविध क्रिया अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. साक्षात हनुमानजींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. खूप आभार. यमद्वारे यम शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. या कलियुगामध्ये अतिशय श्रेष्ठ असलेले नामस्मरण, ज्याद्वारे आपल्याला आध्यात्मिक प्रचिती येत आहे. राम नाम जे अतिशय सोपे आणि सुलभ, त्या राम नामाद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. साक्षात हनुमानजींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आपल्यावर जी संकट येत आहेत यापेक्षा कितीतरी मोठी संकट जी दुसऱ्यांवर येत आहेत, खूप आभार मानायचे हनुमानजींचे. प्रत्येक क्षणाला हनुमानजींसारखी शक्ती आणि युक्ती आपल्याला मिळत आहे. खूप आभार यमद्वारे. यम अगदी सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सूर्यग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र जागणी तत्वाशी संबंधित. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे. रमद्वारे रम. प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, प्रत्येक अवयवाची आपण खूप काळजी घेत आहोत. अगदी सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. त्यांच्यामध्ये असलेल्या जलतत्वाचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी, ज्याद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे. नको असलेले सगळे वाईट विचार निघून गेलेले आहेत. चांगल्याच विचारांचा, आठवणींचा आपण पाठलाग करत आहोत. खूप आभार प्रत्येक गोष्टीचे वमद्वारे. वम. अगदी सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. अतिशय गुप्त स्थानी असलेले हे चक्र. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. या चक्राला आपण ऊर्जा देत आहोत, ज्याद्वारे सगळे नकारात्मक विचार निघून गेलेले आहेत.
पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण आता एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे लमद्वारे. लम या क्षणाचे खूप आभार, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, येणाऱ्या दिवसाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. प्रत्येक श्वासाचे खूप खूप आभार. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. खूप आभार आपल्या सक्षम शरीराचे. ओमद्वारे. ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टी.